मार्गशीर्ष महिन्यात देवी लक्ष्मी स्वतः घरी येते, पण त्यासाठी हा एक गुपित उपाय तुम्हाला माहिती आहे का? कारण मार्गशीर्ष महिना म्हणजे भक्तीचा, आदिशक्तीच्या उपासनेचा पवित्र काळ. या महिन्यात येणारे गुरुवार देवी महालक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात आणि या गुरुवारी देवीला प्रसन्न करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी आणि सोपा उपाय म्हणजे kumkumarchan. होय, तुम्हालाही घरात सुख, शांती, समृद्धी आणि देवीचा अखंड आशीर्वाद हवा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हिंदू धर्मात मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. हा महिना भगवान श्रीकृष्ण आणि देवी महालक्ष्मीला समर्पित आहे. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार देवी लक्ष्मीची आराधना करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. असं म्हणतात की या दिवशी देवी लक्ष्मी पृथ्वीवर अवतरते आणि आपल्या भक्तांना आशीर्वाद देते. मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मी तुमच्याही घरी यावी असं वाटत असेल तर त्यासाठी kumkumarchan करावं. पण हे kumkumarchan कसं करावं बघूया. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी kumkumarchan करण्याचं महत्त्व अनेक पटींनी वाढतं, कारण या काळात देवी लक्ष्मी अधिक जागृत आणि प्रसन्न असते. असं मानलं जातं की या पूजेने देवी लवकर प्रसन्न होते आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करते. त्यामुळे घरात धनधान्य, सुखसमृद्धी नांदते. आता प्रश्न येतो, kumkumarchan म्हणजे काय आणि ते कसं करावं? तर kumkumarchan म्हणजे देवीच्या मूर्तीवर किंवा फोटोवर लाल कुंकवानं तिचं अर्चन करणं. अर्चना म्हणजे पूजा करणं आणि कुमकुम म्हणजे कुंकू. हे अर्चन केवळ कुंकवाच्या ढिगाऱ्याने नाही, तर प्रत्येक कुंकवाचा कण देवीचं नाव घेऊन मंत्रोच्चारात तिच्या चरणी समर्पित करणं. हे अर्चन अत्यंत भक्तिपूर्ण आणि मनोभावे केलं जातं. kumkumarchan केवळ एक धार्मिक विधी नाही, तर ते अनेक आध्यात्मिक आणि व्यावहारिक लाभ देणारे साधन मानले गेले. देवी लक्ष्मी ही धनाची देवता आहे. कुंकुमार्चनानं ती प्रसन्न होऊन घरात धनधान्याची कमतरता दूर करते. या पूजेमुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक वातावरण निर्माण होतं, ज्यामुळे घरात सुख शांती येते. एवढंच नाही तर ज्यांच्या काही विशेष इच्छा आहे किंवा मनोकामना आहेत त्यांनी श्रद्धेनं kumkumarchan केल्यास देवी त्या पूर्ण करते, अशी ही मान्यता आहे. विवाहित स्त्रियांसाठी kumkumarchan विशेष फलदायी मानलं जातं. त्यामुळे त्यांच्या पतीला दीर्घायुष्य सुद्धा लाभतं आणि सौभाग्याची वृद्धी होते, कुटुंबात सौख्य लाभतं. ज्योतिषशास्त्रानुसार kumkumarchan केल्यानं काही विशिष्ट ग्रहदोषही शांत होतात. आता kumkumarchan करण्यासाठी फार काही लागत नाही, पण जे आहे ते साहित्य स्वच्छ आणि पवित्र असावं. मार्गशीर्ष गुरुवारची विशेष पूजा झाली की महालक्ष्मी, देवी दुर्गा किंवा तुमच्या कुलदेवीची मूर्ती किंवा फोटो घ्या किंवा श्रीयंत्र घ्या. स्वच्छ पाण्यासाठी तांब्या, पळी आणि पाणी घ्यावं. शक्य असल्यास शुद्ध आणि सेंद्रिय कुंकू वापरावं. हळदीपासून बनवलेलं कुंकू हे उत्तम मानलं जातं. थोडे तांदूळ घ्यावेत अक्षतासाठी. लाल रंगाची फुलं ज्यामध्ये गुलाब, जास्वंद असू शकतात.
तुपाचं निरांजन घ्यावं. सुगंधासाठी धूप अगरबत्ती घ्यावी. गोडाचा पदार्थ नैवेद्यासाठी घ्यावा. कुंकुमार्चन करताना कुंकू गोळा करण्यासाठी ताट किंवा परात घ्यावं. देवीला अर्पण करण्यासाठी किंवा आसनासाठी लाल वस्त्र घ्यावं. आता कुंकुमार्चन करण्याची सोपी आणि संपूर्ण विधी बघूया, जी तुम्ही घरी सहज करू शकता. सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावी. स्वच्छ पाटावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र अंथरून त्यावर देवीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावी. आता गुरुवारी हे कुंकुमार्चन करायचं आहे. त्यासाठी मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडणी करावी. स्वच्छ पाटावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र अंथरून त्यावर देवीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावा. कलश स्थापना करावी. तांब्याच्या कलशात पाणी भरून त्यावर आंब्याची पानं आणि नारळ ठेवून कलश स्थापना करावी. देवीच्या समोर दिवा आणि अगरबत्ती लावावी. हात जोडून देवीला प्रार्थना करावी आणि आपल्या मनातल्या इच्छा सांगाव्या. मी आज मार्गशीर्ष गुरुवार निमित्त देवी महालक्ष्मीला कुंकुमार्चन करत आहे असा संकल्प करावा. कोणताही शुभकार्य करण्यापूर्वी गणेशाचं पूजन केलं जातं. गणपती बाप्पाचं ध्यान करून त्यांना थोडं कुंकू आणि अक्षता अर्पण कराव्या. देवीचं ध्यान करून ओम महालक्ष्मी नमः किंवा आपल्या कुलदेवीच्या नावाचा जप करत तिला पूजेसाठी आवाहन करावं. देवीच्या मूर्तीसमोर एक रिकामी थाळी किंवा परात ठेवावी. त्यात श्रीयंत्र किंवा देवीची मूर्ती ठेवावी. आता ओम महालक्ष्मी नमः हा मंत्र किंवा इतर कोणत्याही देवीचा मंत्र जप करत चिमूटभर कुंकू घेऊन देवीच्या चरणी अर्पण करावं आणि ते कुंकू रिकाम्या थाळीत पडू द्यावं. तुम्ही देवीचे एकशे आठ, एक हजार आठ किंवा तुमच्या सोयीनुसार नामावली म्हणून प्रत्येक नावामागे एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणी अर्पण करू शकता. नामावली म्हणताना प्रत्येक नाम संपल्यावर नमः असं लावून कुंकू अर्पण करावं. उदाहरणार्थ जसं ओम महालक्ष्मी नमः म्हणत एक चिमूटभर कुंकू अर्पण करावं. हे कुंकू देवीच्या मूर्तीवर किंवा फोटोवर हळुवारपणे चरणापासून मस्तकापर्यंत वाहावं, जेणेकरून ते खाली परातीमध्ये जमा होईल. तर अशा प्रकारे देवीचा नामजप करत देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकवाने आच्छादित करावं. करंगळी आणि तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मुद्रेनं म्हणजेच केवळ अंगठा, अनामिका, मधील बोट यांनीच कुमकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत वाहावं. काही जण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात, तर काही जण चरणांपासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात. दुसरा प्रकार अधिक प्रचलित आहे. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करावी. या प्रकारे संपूर्ण विधी मनोभावे करावा. kumkumarchan पूर्ण झाल्यावर देवीला लाल फुलं अर्पण करावीत. देवीला आवडणारा गोडाचा नैवेद्य दाखवावा. देवीची आरती करावी. शेवटी देवीला हात जोडून प्रार्थना करावी आणि पूजेमध्ये काही कमी जास्त झालं असल्यास क्षमा मागावी. अशा प्रकारे मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी केलेलं kumkumarchan हे केवळ एक धार्मिक कार्यच मानलं जात नाही, तर ते देवी लक्ष्मीशी एक भावनिक आणि आध्यात्मिक जोडणी मानली गेली. श्रद्धेनं आणि भक्तिभावानं केलेला कोणताही विधी नेहमी फलदायी ठरतो. आपणही मार्गशीर्ष गुरुवारी देवी लक्ष्मीला कुंकुमार्चन करून तिचा आशीर्वाद प्राप्त करू शकता आणि घरात सुखसमृद्धी नक्कीच आणू शकता.
आता प्रश्न आहे, या कुंकवाचं करायचं काय? तर कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला kumkumarchan केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येतं. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे kumkumarchan करून अर्पण केलेलं साठवलेलं कुंकू एका डबीत ठेवावं. अक्षय लक्ष्मी प्राप्ती किंवा कार्यसिद्धीसाठी याची सहायता नक्कीच होते असं सांगितलं जातं. kumkumarchan पूजेत देवीला अर्पण केलेलं कुंकू देवीचा प्रसाद म्हणून मित्र अप्तिष्ठांनाही वाटलं जातं. हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून वापरलं जाऊ शकतं. मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी केलेलं kumkumarchan नक्कीच आपल्या घरात लक्ष्मीला आमंत्रित करते असे बऱ्याच जणांचे अनुभव आहे. मार्गशीर्ष गुरुवारच्या शुभमुहूर्तावर आपणही देवी लक्ष्मीला kumkumarchan करून अखंड सुखसमृद्धी नक्कीच मिळवू शकता, ज्यामुळे तुमच्या घरात धन, धान्य आणि शांतता टिकवण्यासाठी नक्कीच मदत मिळेल, कारण हा एक सोपा आणि प्रभावी उपाय मानला गेलाय. अशाच प्रकारे सण, उत्सव, व्रतवैकल्य, उपासना, पूजाविधी या संबंधित आणखी काही माहिती हवी असेल किंवा वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, ज्योतिषशास्त्र या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तसेच तुम्हाला आणखी कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील हेही आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. या सर्व विषयांवर योग्य आणि संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न नेहमीच राहील, म्हणून कमेंट करायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की Subscribe करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.